नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी अनघा योगेश मगदुम. श्रोते हो, परदेश म्हटलं म्हणजे आपल्या दृष्टीनं इंग्लंड आणि अमेरिका. शिक्षण, नोकरीसाठी जेव्हा आपण परदेशी पर्यायांचा विचार करतो तेव्हा अशाच पाश्चिमात्य देशांकडेच आपली नजर वळते. पण आपल्या पूर्वेला असलेल्या जपान या देशात सतरा वर्षांपूर्वी नोकरीच्या निमित्तानं गेलेले रत्नागिरीचे सुपुत्र राकेश शेंबेकर यांचं मात्र याबद्दलचं मत आणि अनुभव वेगळा आहे. काय आहे त्या जपानमध्ये, तिथली भाषा, तिथली संस्कृती, तिथलं अर्थकारण कसं आहे आणि शिक्षण आणि नोकरीच्या निमित्तानं भारतीयांना तिथं किती संधी आहे, चला हे आपण जाणून घेऊया राकेश शेंबेकर यांच्याकडून. त्यांचं या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, मला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद.
तर इकडचं शिक्षण कसं आहे, तुम्ही इकडे कुठपर्यंत शिकलात आणि जपानमध्ये कसे गेलात हे आम्हाला ऐकायला आवडेल.
मी मूळचा म्हणजे माझं मूळ गाव सावर्डे, चिपळूणजवळ, पण माझं संपूर्ण शिक्षण रत्नागिरीमध्ये झालं आणि त्याच्यानंतर मग मी मुंबईला इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनियर करण्यासाठी गेलो. त्याच्यानंतर माझं इथेच चिपळूणला एका कंपनीमध्ये सिलेक्शनही झालं होतं, पण थोडा वेळ होता कंपनीतलं ते काम सुरू होण्यासाठी, म्हणून मी पुण्याला गेलो होतो तीन चार महिन्यासाठी. पुण्याला गेल्यानंतर कळलं की परदेशी भाषा ही असलेली चांगली असते. मग तेव्हा असे ऑप्शन्स होते की जॅपनीज शिकावं का, की फ्रेंच शिकावं, जर्मन शिकावं. पण माझाच एक मित्र होता जो जॅपनीज शिकायला त्याने सुरुवात केली होती. त्याला विचारून त्याच्या मार्गदर्शनाने जॅपनीज माझे म्हणजे सॉफ्टवेअरचं शिक्षण घेऊन माझे बऱ्यापैकी वेळ होता, तर मग रिकाम्या वेळात काय करायचं म्हणून मग मी जॅपनीज शिकायला सुरुवात केली.
हं.
आणि अशा प्रकारे इंजिनिअरिंग कंपनीमध्ये काम करण्याचं जे होतं तर ते बदलून हळूहळू सॉफ्टवेअरकडे गेलो आणि त्याच्यात प्लस जॅपनीजची पण त्याला जोड मिळाली.
अच्छा.
आणि मग मी पुण्यामध्येच एका कंपनीमध्ये कामाला सुरुवात केली, जिथे जी कंपनीचे जे सगळे सॉफ्टवेअर्स बनवले जायचे ते एका जॅपनीज कंपनीसाठी बनवले जायचे. त्या कंपनीत मी कामाला सुरुवात केली. तिथे एक साधारणतः सहा ते आठ महिने होतो. त्याच दरम्यान मला जपानमध्ये टोकियोमध्ये मी ज्या टेक्नॉलॉजीवर काम करतोय त्याची एक अपॉर्च्युनिटी आहे असं कळलं.
हं.
म्हणून मग त्यांच्याशी तेव्हा ईमेलने संपर्क केला आणि मग त्यावेळेला म्हणजे साधारणतः दोन हजार तीनमधले आहे, दोन हजार तीनमध्ये त्यांनी टेलिफोनिक इंटरव्ह्यू घेतला आणि मला जपानला बोलवलं.
ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला जपानीज भाषा येत होती हे सगळ्यात जास्त मेन गोष्ट ठरली का?
हां, म्हणजे माझं तेव्हा मी म्हटलं त्याप्रमाणे की बी ई इन्स्ट्रुमेंटेशन केलं होतं मी, ज्याचा सॉफ्टवेअरशी तसा फार संबंध नव्हता.
हं. हं.
त्यामुळे सॉफ्टवेअरचं नॉलेज जे मी एक पुढच्या सहा महिन्यात घेतलं होतं आणि जॅपनीज भाषा, दोन्ही गोष्टींची गरज होती तिथे.
खरंय. हं.
आणि कारण सॉफ्टवेअर प्रोग्रॅमिंग करणारे कदाचित असतील, पण जर मी जपानला गेलो आणि तिथे माझ्याबरोबर जे कलिग आहेत, जे जॅपनीज असतील, त्यांच्याबरोबर कम्युनिकेशन नाही करू शकलो तर माझा त्या सॉफ्टवेअर प्रोग्रॅमिंगच्या स्किल्सचा काही उपयोग नव्हता.
हं. हं.
मग ह्या दोन्ही म्हणजे सॉफ्टवेअर प्रोग्रॅमिंग आणि जॅपनीज ह्या दोन्ही गोष्टींचा, म्हणजे मी तर म्हणतो की म्हणजे सॉफ्टवेअर प्रोग्रॅमिंग जर आपण लँग्वेज म्हणतो एक, की जावा लँग्वेज झाली तर त्या एका लँग्वेजचा आणि जॅपनीज ह्या दोन लँग्वेजचा फायदा झाला.
हं. पण ज्या वेळेला तुम्हाला जपानमध्ये बोलावलं गेलं तुमच्या कंपनीकडनं, तरीही हा एक वेगळा निर्णय होता. तर हा निर्णय घेताना घरी किंवा तुमचा स्वतःचा निर्णय घेताना तुम्ही कोणता विचार केला?
हां, म्हणजे जपान कसं म्हटलं ना तर माझ्यासाठी नवीन नव्हतं, कारण ते एक अट्रॅक्शन पहिल्यापासून होतं कुठेतरी. त्यामुळे जपानला जायला मिळेल वगैरे असा विचार नव्हता केला, पण मिळालं तर नक्की आवडेल अशा प्रकारचं होतं. त्यामुळे एकदम असं सरप्रायझिंग नव्हतं माझ्यासाठी. पण येस, म्हणजे घरच्यांसाठी थोडं ते पहिल्यांदाच होतं त्यांच्यासाठी की आपला मुलगा कुठल्या तरी अशा बाहेरच्या देशात जातोय, तो सुद्धा माहिती नसेल, म्हणजे फार कमी लोकं जातात त्या देशामध्ये.
हं.
प्लस त्याच्यात असं होतं की मी व्हेजिटेरियन आहे आणि आईबाबांसाठी ते एक होतं की मग मुलाच्या जेवणाचं काय होणार वगैरे असं.
हं. हां.
पण ती मानसिक तयारी होती, स्वतः बनवता येईल, काहीतरी करता येईल आणि अशा देशामध्ये जाऊ जिथे म्हणजे अजून तेवढं लोकांनी एक्सप्लोअर केला नाही आहे, एक नवीन संधी मिळते.
हं. हां.
अशा प्रकारे जपानचा प्लॅनिंग झालं म्हणजे.
ज्यावेळेला भारतातून जपानला गेलात, तो तेवढा प्रवास आणि तिकडून तिकडे जाऊन ॲडजस्ट होणं हा एक वेगळा आपल्या आयुष्यातला चॅप्टर असतो.
हम्म.
तुम्ही कंपनीत जाऊन काम करणं हा भाग वेगळा, पण तिकडची तिकडचं राहणीमान, तिकडची लोकं, तिकडची भाषा तुम्हाला येत असली तरीसुद्धा तिकडे अटॅच्ड होणं लोक लोकांबरोबर हे कसं मॅनेज केलं?
हम्म. नाही, नक्कीच. म्हणजे जॅपनीज भाषा येणं आणि जॅपनीज कल्चर कळणं हे खूप इम्पॉर्टंट आहे.
हं.
भाषा ही तशी शिकवता येते, पटकन शिकू शकतो, पण कल्चरसाठी तिथे राहणं, त्यांच्याबरोबर वागणं, तर तेव्हाच खूप गोष्टी कळतात.
हं. हं.
आणि एकतर जसं की मी रत्नागिरीतनं मुंबईत गेलो तर रत्नागिरीत म्हणजे की दहा वाजताची गाडी, सव्वा दहाची गाडी, साडेदहाची गाडी असंच माहिती होतं. मुंबईत गेल्यानंतर ते एक चार वाजून एकवीस मिनिटाची गाडी हे एक आलं. त्यामुळे थोडंसं ट्रेनला मी यूज टू झालो होतो.
हं.
आणि टोकियोत गेल्यानंतर म्हणजे मुंबईत गेलो तरी दोन लाईन्स, वेस्टर्न आणि सेंट्रल. टोकियोत गेल्यानंतर तिथे एकदम चाळीस पन्नास लाईन्स, त्याच्यानंतर तिथले मॅनर्स, सगळे वेळेवर सगळं चाललं आहे.
हेच एक कधी आश्चर्यजनक होतं माझ्यासाठी. म्हणजे वेळेवर येणं, म्हणजे मी एखाद्याला समजा दहा वाजता भेटतोय असं म्हटलं की तिथे मला नऊ पन्नासला पोचायला पाहिजे आणि माझा जो कलिग असेल तो तिथे असणार आहे.
हं. हं.
सो ते नऊ पन्नासला पोचणं तर ते ते साधारणतः म्हणजे ओके, मग ते उलटं कॅल्क्युलेशन करून म्हणजे मला घरातनं किती वाजता निघायला पाहिजे, त्यासाठी मला बफर टाईम दहा मिनटं ठेवला पाहिजे.
हं.
समजा माझी एखादी ट्रेन चुकली, कारण म्हटलं त्याप्रमाणे की लाईन्स खूप असल्यामुळे आणि सगळंच नवीन होतं माझ्यासाठी ते.
हं.
आणि जॅपनीज येतं असं म्हटलं तरी पण मी एक ज्या पाच लेवल्स असतात त्याच्यापैकी माझे तेव्हा एक साधारणतः तीन लेवल्स झाल्या होत्या, दोन लेवल्स बाकी होत्या.
हं.
त्यामुळे फ्लुएन्सी एवढी नव्हती की अगदी मी व्यवस्थित कम्युनिकेट करू शकेन वगैरे.
हं.
त्यामुळे ते सगळे असताना थोडं डिफिकल्ट गेलं. आणि म्हटलं त्याप्रमाणे की मी व्हेजिटेरियन होतो, सो त्याचा एक थोडा तिथे सेटबॅक बसल्यासारखं झाला मला की स्वतःच सगळं करायला लागत होतं.
हं. हं. हं.
पण कसं आलं की तिथे गेल्यानंतर ज्या काही नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी मिळाल्या की एक पंक्च्युअलिटी झालं, त्याच्यानंतर ज्या प्रकारे मॅनर्स आहेत, म्हणजे आपल्याकडे आपण पण म्हणजे आदराने बोलतो, पण तिथेसुद्धा आदराचे दोन तीन प्रकार आहेत वेगळे.
हं.
म्हणजे मी कोणाबरोबर बोलतोय त्याप्रमाणे ते थोडं बदलतं, वाक्याची रचना बदलते आणि ते सगळंच असं नवीन सगळं शिकायला मिळत होतं.
हं.
म्हणजे जवळजवळ असं झालं की अरे मी वर्ष झालं तरी अजून मी अजून भरपूर नवीन गोष्टी शिकतोय. आणि हॅव्हिंग सेड की आत्तासुद्धा तसंच होतं, म्हणजे वीस वर्ष झाली तरी काही अशा नवीन गोष्टी कळण्यात येतात की अरे हे पण नवीन आहे जपानमध्ये.
हं. म्हणजे अजूनही जपान एक्सप्लोअर व्हायचंय पूर्णपणे.
एक्सप्लोअर म्हणजे ते कसं होतं ना की माझं एक विचार सरणी आहे की जेव्हा आपण काही नवीन शिकण्याचं थांबवतो किंवा काहीतरी प्रत्येक गोष्टीत आपल्याला शिकायला मिळत असतं आणि जेव्हा ते शिकायचं थांबवतो ना तेव्हा आपल्या बुद्धीची तिथे वाढ होत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी काहीतरी नवीन मिळतच असतं शिकायला. म्हणजे त्यासाठी जपान हवं असं नाही, पण म्हणजे रत्नागिरीमध्ये पण असेल, पण जपानमध्ये ह्या ज्या पंक्च्युअलिटी, मॅनर्स ह्या रिलेटेड एवढ्या गोष्टी खूप शिकण्यासारख्या आहेत. आणि ऑब्व्हियसली सगळ्यांना माहितीच आहे, पण स्वच्छता तर ते तर खूप तिथे आहे लोकांकडे की म्हणजे रस्त्यावरनं चाललेलं असताना सुद्धा एवढा सगळं स्वच्छता असते.
हो.
म्हणजे कुठले रॅपर्स पडलेले दिसणार नाहीत, बॉटल पडलेले दिसणार नाहीत. प्रत्येकजण स्वतःकडे अगोदर तो कचराच ठेवतो आणि जेव्हा त्यांना कुठे जिथे कचरा टाकायची जागा दिसेल तिथे ते प्रॉपर कचऱ्याच्या ठिकाणी ते रॅपर्स असतील, बॉटल्स असतील, काही अनवॉन्टेड गोष्टी असतील त्यासुद्धा टाकल्या जातात.
तुम्ही बोलता बोलता सांगितलं की कल्चर म्हणजे भाषा येत असेल तरी सुद्धा तिकडचं जपानचं कल्चर आपल्याला समजून घेण्याला वेळ लागला. तर भारत आणि जपान ह्याच्यातल्या कल्चरमध्ये किती फरक आहे?
खूपच फरक आहे.
हं.
म्हणजे आपल्याकडे जे आहे की एक करून बघूया टाईप अशा प्रकारचं आपली साधारणतः विचारसरणी आहे.
हं. हं.
वेळेस जपानमध्ये करून बघूयापेक्षा खूप अगोदर ते टेस्ट केले जातात गोष्टी. म्हणजे मी हे केलं तर त्याचा इम्प्लिकेशन्स काय होतील.
हं.
आपल्याकडे इम्प्लिकेशन्स आपण जेव्हा एखादी गोष्ट म्हणजे प्रॉडक्ट असेल तर लॉन्च केल्यानंतर त्याचे इम्प्लिकेशन्स आपण इम्प्रूव्हमेंट करत जातो. वेरॅज ते बघतात की ओके, म्हणजे आपण आणतानाच तो प्रॉडक्ट चांगला आणू जेणेकरून सगळेच जण ते वापरू शकतील, त्यांना काही त्रास होणार नाही अशा प्रकारे.
ॲक्सेप्ट करते.
सो ही जी त्यांची मानसिक म्हणजे विचार करण्याची जी गोष्ट आहे तर ती सगळ्या ठिकाणी येते.
तुम्ही तिथे राहायला गेलात, तुम्ही जसं म्हणाल की जेवणाचा आणि प्रश्न निर्माण झाला, त्याच्याचबरोबर जिथे राहत होता तिकडची राह आजूबाजूची लोकं असतील किंवा त्यांचं संस्कृती, तर आपल्याकडे सण हे जानेवारीपासून किंवा चैत्र ते फाल्गुन आपल्याकडे दर महिन्याला सण उत्सव असतात, तर तिथे ते किती होतात किंवा असं काही उत्सवी स्वभाव आहे त्या लोकांचा?
हो हो अगदी. म्हणजे तिकडे देखील बऱ्यापैकी म्हणजे म्हणजे जसे आपल्याकडे शिमग्यात पालखी निघते तशी तिकडेही पालखी काढतात.
हं, हं. अरे वाह!
तर तिकडे पण वेगवेगळ्या प्रकारचे सण आहेत आणि अगदी जॅपनीज लोक ट्रॅडिशनल वेने ते सेलिब्रेटही करतात आणि म्हणजे आम्ही पण देखील त्यात म्हणजे सहभागी पण होतो.
<chuckles> हां. हं, हं, हं.
आणि काय म्हणता येईल की जसं आपल्याकडे आहे दिवाळी आहे, दसरा आहे, गणपती आहे, शिमगा आहे, तसे तिकडे देखील असतात.
हं, हं. हं.
पण ते सेलिब्रेशन ह्या मूडने बघितलं जातं त्या प्रत्येक सणाकडे.
हं, हं.
एक वैशिष्ट्य असं म्हणता येईल की ते समहाऊ सॅटर्डे संडेला, शनिवार रविवारला जुळवून ते कार्यक्रम पण साजरे करतात जेणेकरून सगळे लोक येतील.
हं.
जसं आपल्याकडे पितृ पंधरवडा असतो तसाही तिकडे देखील पितृ पंधरवडा असतो.
हं.
ते पितृ पंधरवड्यात ते तीन दिवस सुट्टी घेतात.
हं, हं.
त्यावेळेला जपान बंद असतं, ऑलमोस्ट तीन दिवस ते बंद असतं.
हं.
जसं आपण साजरा करतो तसाच अँसेस्टरना आपल्या नमस्कार करणं हे अगदी, आणि कल्चरच्या दृष्टीने असेल किंवा आपल्या ज्या ट्रॅडिशनल व्हॅल्यूज आहेत त्याच, म्हणजे अगदी सकाळी जो ऑफिसला जाणारा जपानी असेल तो आणि जर ह्या सणासुदीच्या दिवशी भेटला तर तो जपानी ओळखता येणार नाही एवढा चेंज झालेला असतो.
हं, हं, हं. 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 कपड्यांमध्ये सुद्धा, वागणुकीमध्ये.
कपड्यांमध्ये देखील त्यांचा चेंज असतो आणि खाण्यामध्ये पण बदल असतो त्यांचा.
हं, हं.
टोकियोसारख्या ठिकाणी गेलं तर वेगवेगळ्या देशाचे खाण्याचे पदार्थ मिळतात, पण ह्या सणासुदीच्या दिवशी त्यांचे जे ट्रॅडिशनल पदार्थ आहेत त्यांचा जास्त वापर केला जातो.
हं. हं.
मग ते जसे आपल्याकडे जत्रेत ते स्टॉल लावतात तशा प्रकारचे त्यांच्या खाण्याचे स्टॉल लागलेले असतात.
हां, हां. तुम्ही आता जपानमध्ये नाही कुठे राहता?
मी सध्या टोकियोमध्ये राहतो.
हां. तुमचं कामाचं स्वरूप आणि एकूण कामाचं सराउंडिंग कसं आहे?
दोन हजार चारमध्ये मी जपानला गेलो. म्हणजे आत्ता जी आहे ती दुसरी कंपनी आहे माझी.
हं.
जवळजवळ सतरा वर्ष ह्या कंपनीमध्ये आत्ता मी आहे. म्हणजे आमचं जे आहे ते मार्केटिंग आणि पेमेंट्स हे दोन मेजर व्हर्टिकल्स आहेत आमच्या कंपनीमध्ये.
हं. हां.
त्यातलं पेमेंट साईडचं मी टेक्निकल पार्ट आहे तो बघतो. मला इथे डायरेक्टर म्हणून संधी दिली गेली आहे आणि असं कुठे जाणवण्यात येत नाही की हा कोणीतरी परदेशी आहे असं जाणवत, त्यांच्यातलाच एक.
हं.
प्रत्येक वेळेला माझ्याकडे त्या दृष्टीने बघितलं जातं.
हं.
आणि आता जपानचं कल्चरही तसं बऱ्यापैकी बदलतंय. पूर्वी जो जपानमध्ये एक ट्रॅडिशनल वे होता की एकवीस वर्षाचा ग्रॅज्युएट झाला की त्याच्यानंतर तो जॉईन करेल कंपनी, त्याच्यानंतर एक हळूहळू ती जी कॉर्पोरेट लॅडर आहे ती चढत जाईल, तर ते असं ठरलेलं होतं.
हं. हं, हं.
म्हणजे वयाच्या साधारणतः साठाव्या वर्षी तो रिटायर होणार आणि त्याप्रमाणे ते बदलत जातं काय असेल ते कामाचं स्वरूप वगैरे.
हं. हं, हं.
पण आता थोडं बदलतंय की तुम्ही थोडं प्रूव्ह करा, तुम्हाला हायर पोझिशन दिली जाते.
जगामध्ये जपान हे सर्वात पुढे आहे टेक्नॉलॉजीला असं म्हटलं जातं. जपान आणि भारत ह्याचं जर कम्पॅरिझन केलं तर भारत कुठे आहे?
हां, आता टेक्नॉलॉजीमध्ये म्हटलं तर जसं म्हटलं की आमचा जो ग्रुप आहे तो पेमेंट्स म्हणजे आपण जे ऑनलाईन काही खरेदी विक्री करतो किंवा दुकानात जाऊन जे काही पेमेंट्स आता जप जसं भारतामध्ये क्यू आर कोड पेमेंट आलं, सो पेमेंट्समध्ये आहे.
हां. हं, हं. हं.
ह्या स्पेसिफिक जर सेक्टरबद्दल बोलायचं झालं तर मला वाटतं की भारत आत्ता सध्या एक पाच ते दहा वर्ष जपानपेक्षा पुढे आहे.
हं. अरे वाह! हं.
म्हणजे आपल्याकडे एक मस्त फाउंडेशन जे आधारचं आहे ते झालं आणि आता त्या आधारच्या फाउंडेशनवर वेगवेगळी अप्लिकेशन्स बनवले जात आहेत.
हं. हं.
यू पी आय प्लॅटफॉर्म असेल तर अशा प्रकारचे प्लॅटफॉर्म बनवले गेलेत जे आपल्या गव्हर्नमेंटने इनिशिएटिव्ह घेऊन केलेले गेलेले प्लॅटफॉर्म आहेत, जे तिकडे तेवढं दिसत नाही आहे. आपल्याकडे क्यू आर कोडची पेमेंटची सुरुवात ही खूप अगोदर आहे.
हो.
म्हणजे आता जपानमध्ये आत्ता एक साधारणतः सुरुवात होते, एक दोन वर्ष झाली आहेत की क्यू आर कोड पेमेंट आलं आहे.
अच्छा.
आपल्याकडे गावाकडे जरी गेलो तरी आता म्हणजे वॉलेट जाय घेऊन जायची गरज नाही आहे भारतामध्ये.
नाही रे.
जपानमध्ये आत्ताही ह्या क्षणाला I think around somewhere सोळा टक्केच आहे की जे कॅशलेस पेमेंट होतं. वयस्कर माणसं असल्यामुळे ह्या टेक्नॉलॉजीला ते रेडी नाही आहेत. हा त्याच्या मागचा खूप मोठा म्हणजे काय म्हणता येईल की हर्डल आहे हे त्याचं.
हं. हो. हं. हं.
आणि जपानमध्ये तर ऐंशी नव्वद वर्षाचे खूप लोक आहेत, सो त्यांना ते ॲडॅप्ट करणं कठीण जात आहे.
अच्छा.
पण आपल्याकडे गव्हर्नमेंटचे खूप चांगले इनिशिएटिव्ह आहे आणि त्याच्यामागे गव्हर्नमेंटचं बॅकिंग कॉर्पोरेट्सला असेल किंवा एंड युजरकडनं आता काही चार्जेस घेतले जात नाही आहेत, त्याच्यामुळे ते खूप सक्सेसफुल झालं आहे.
हं. हं, हं. हं.
आणि टेक्निकली त्या बाबतीत म्हणाल तर आपण नक्कीच पाच ते दहा वर्ष जपानपेक्षा पुढे आहोत.
जपान म्हटलं की अजून एक भीती वाटते ती भूकंपांची. सातत्यानं तिथं भूकंप होतात असं म्हणतात. त्यांची जी काय विकासाची संकल्पना आहे ती त्याच्यावरच बेस असते असं वाटतं मला. तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
राईट. म्हणजे आता भूकंप मला आठवते की जो दोन हजार अकरामध्ये सुनामी आली होती आणि तेव्हा खूप नुकसान झालं होतं.
हो. हं.
तेव्हा मी तिथेच होतो.
हं.
म्हणजे तो खरा लक्षात राहू नये असं ती खरी गोष्ट होती, खूप भीतीदायक होतं सगळं ते.
हं.
पण हे पण तेवढंच नमूद करावं असं वाटतं की भूकंपामुळे तेवढी जीवितहानी झाली नव्हती, ती जीवितहानी झाली ती सुनामीमुळे झाली होती किंवा न्यूक्लिअर रिॲक्टर्स असेल ते सुद्धा सुनामीमुळे झालं होतं.
हं, हं.
भूकंपाचं म्हटलं तर जपान जसं भूकंपासाठी खूप तसाही म्हणजे फेमस आहे सगळीकडे.
हं.
तर ती मानसिक तयारी होती. आणि तेव्हा म्हणजे सुरुवातीला जेव्हा मी गेलो दोन हजार चारमध्ये ते पहिल्या दोन चार भूकंपांना भीती वाटली, पण नंतर यूज टू झालो.
हं.
आणि मग दोन हजार अकराचा भूकंप थोडा तो वेगळा आला, त्याच्यामुळे परत थोडी भीती बसली.
हं, हं.
पण परत तेच की भूकंपामुळे काही जीवितहानी होईल असं होत नाही, कारण तिथे अगदी छोट्या घरापासून मोठ्या बिल्डिंग्सपर्यंत या साधारणतः आठ रिक्टर स्केलपर्यंत भूकंपाला काहीही होणार नाही अशा प्रकारेच बांधल्या जातात.
अच्छा.
म्हणजे त्यांचे नॉर्म्सच तसे असल्यामुळे म्हणजे अगदी बिंदास, म्हणजे काम करत असताना भूकंप झाला असं फक्त शेजाऱ्याकडे बघितलं की परत काम सुरू.
हं.
म्हणजे जपानमध्ये खूप कॉमन आहे की एक साधारणतः चा तीन ते चार महिन्यातनं एकदा अख्ख्या कंपनीमध्ये ड्रिल्स होतात की समजा भूकंप झाला तर इव्हॅक्युएट कसं करणार तुम्ही, ते ड्रिल केलं जातं.
हं. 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 हं.
सुनामी आली तर काय कराल.
हं.
किंवा जपानमध्ये अजून एक जे कदाचित फार कमी लोकांना माहिती आहे की आगही खूप लागते, कारण तिथल्या ज्या भिंती वगैरे आहेत या साधारण लाकडाच्या असतात, तर आग पटकन पसरते, तर आग लागली तर काय कराल, ते अशा प्रकारची ड्रिल्स तिथे घेतली जातात.
अच्छा. हं. हं. हां. असं. हं.
त्याच्यामुळे अवेअरनेस लोकांमध्ये आहे.
इतर देशांमध्ये जो दहशतवादाची भीती आहे किंवा क्राईमचा जो काही विषय असतो तो ते किती आहे जपानमध्ये?
आणि क्राईम म्हटलं तर खूपच म्हणजे ऑलमोस्ट निग्लिजिबल असल्यासारखं आहे. म्हणजे समजा एखाद्या घरात कुठे कधी चोरी झाली तर ती नॅशनल मीडियामध्ये त्याची न्यूज होते, आणि म्हणजे कुठल्या तरी गावात एका ठिकाणी झाली ह्या लेवलचं म्हणजे तो हा त्यांच्याकडे क्राईम म्हणून धरला जातोय.
हं, हं. अच्छा.
तर म्हणजे मला वाटतं की सर्वात सेफेस्ट असेल जगामध्ये, एवढा छान देश आहे.
अच्छा. जपानमध्ये तुम्ही गेला आहात आणि तुम्ही तिथे वेल सेटल्ड आहात आणि तुम्ही म्हणताय जपान खूप छान आहे, तर नक्कीच तिथे करिअरच्या संधी असतील, तर त्याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
हो, नक्कीच. मला सुरुवात करायला आवडेल ते म्हणजे शिक्षणापासून. जपानमध्ये खूप प्रकारच्या संध्या आहेत की बारावीनंतर शिक्षण, ग्रॅज्युएशननंतर मास्टर्ससाठी किंवा मास्टर्स झाल्यानंतर पी एच डीसाठी, या तिन्ही लेवलला खूप कॉलेजेस आहेत जी फॉरेन स्टुडंट ॲक्सेप्ट करतायत आणि चांगल्या प्रकारे जपान गव्हर्नमेंटकडनं स्कॉलरशिप दिली जाते, जेणेकरून एज्युकेशनचा खर्च हा ऑलमोस्ट झिरो होतो.
हं. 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 हं.
राहण्याचा खर्च देखील चांगली स्कॉलरशिप मिळाली तर पन्नास टक्क्यापर्यंत येऊ शकतो. आणि हे जर सगळं बघितलं तर मी तर म्हणेन की आपल्या कॉलेजमधल्या त्या कॉलेजेस एवढ्या खर्चात तिथे टोकियोमध्ये शिकू शकतो स्कॉलरशिप मिळाल्यानंतर मात्र.
हं.
आणि ग जपान गव्हर्नमेंटच्या भरपूर प्रकारच्या स्कॉलरशिप आहेत. ते सगळे कोर्सेस जॅपनीजमध्ये असतील का असा एक प्रश्न येऊ शकतो, पण तसं नाही आहे.
हं. होय.
इंग्लिशमध्ये देखील वेगवेगळ्या स्ट्रीम्सचे कोर्सेस अवेलेबल आहेत आणि प्रत्येक स्ट्रीमसाठी स्कॉलरशिप्स आहेत. सो एक चांगला ऑप्शन आहे. आणि आपल्याकडे जेव्हा करिअर काउन्सिलिंगसाठी आपण जातो तेव्हा ऑब्व्हियसली तो काउन्सिलर असतो, त्याला तेवढं देशाचं जपानबद्दल माहिती नाही आहे, त्याच्यामुळे यू के आलं, यू एस आलं याच्यावरच थांबतं, जपानपर्यंत जात नाही.
हं. जा.
तर डेफिनेटली म्हणजे या माध्यमातून मी सांगायला आवडेल मला रत्नागिरीतल्या किंवा सगळ्या श्रोत्यांना की नक्कीच खूप चांगल्या अपॉर्च्युनिटीज तुम्हाला एज्युकेशन म्हणजे हायर एज्युकेशनसाठी वगैरे जपानमध्ये अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर करिअरच्या दृष्टीने की पंधरा वीस वर्षापासून भारतीय सरकार आणि जपान सरकार ह्यांचे खूप चांगले संबंध आहेत. अशा प्रकारे गुंतवणूक केली की जॅपनीज कंपन्या इथे भारतामध्ये येत आहेत, त्याचबरोबर भारतीय लोक जपानमध्ये पण जात आहेत. आणि त्यामुळे करिअरच्या दृष्टीने बघायला गेलं तर कुठलंही फील्ड असो, जर समजा भारतामध्ये काही जॉब बघायचा असेल तर प्लस जर तुम्हाला जॅपनीज भाषा येत असेल तर या जॅपनीज कंपन्या इझिली रिक्रूट करतात. कारण शेवटी मी जेव्हा मला एखादा टोकियोमध्ये मराठी माणूस भे भेटतो तेव्हा जे मला आनंद होतो मराठीत बोलताना, तसंच जर समजा जपानी माणूस भारतात असेल तर त्याला कुठल्याही जो आपल्या मातृभाषेमधून त्याला बोलायला मिळालं तर खूप चांगलं वाटतं आणि त्याचा कामावर देखील खूप परिणाम होतो. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टीने बघायला गेलं म्हणजे करिअरच्या दृष्टीने आत्ता भारतामध्ये देखील आणि जपानमध्ये देखील खूप अपॉर्च्युनिटी आहेत. आणि जपानमध्ये जसं म्हटलं की एक एजिंग पॉप्युलेशन हा एक प्रॉब्लेम आलेला आहे, त्याच्यामुळे सध्या खूप संध्या आहेत. अगदी टेक्निकल लेवलपासून म्हणजे सॉफ्टवेअर फील्डमध्ये असतील, नॉन सॉफ्टवेअर फील्डमध्ये असतील, फक्त एक जो क्रायटेरिया येतो तो म्हणजे जॅपनीज भाषा.
हो.
जॅपनीज भाषा येत असेल आणि जर तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करू शकत असाल तर आत्ता देखील खूप प्रमाणात संधी जॉबच्या उपलब्ध आहेत.
या दृष्टीने पण विचार करायला युवकांनी किंवा पालकांनी हरकत नाहीये, बरोबर ना?
हो, नक्कीच नक्कीच. जरी कधी मला म्हणजे वेगवेगळ्या सोशल मीडिया थ्रू मला जरी कॉन्टॅक्ट केला तरीही ती माहिती मी देऊ शकतो.
आपण मगाचपासनं जपानी भाषा आणि त्याचं महत्त्व आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या संधी याविषयी बोलतोय, तर मराठीतलं एक वाक्य आम्हाला तुम्ही जॅपनीजमध्ये ऐकून दाखवाल का? आकाशवाणीचं हे रत्नागिरी केंद्र आहे.
जॅपनीजमध्ये जर हे वाक्य म्हणायचं झालं तर कोचिरावा आकाशवाणीनो रत्नागिरी सेंता देस.
अरे वा, हे जॅपनीजमध्ये आपण आकाशवाणीचं हे रत्नागिरी केंद्र आहे असं ऐकलं श्रोते हो. आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न, तिथे तुम्ही आकाशवाणी ऐकता का?
हो, म्हणजे ना कितीही झालं तरी शेवटी ते रत्नागिरीची आठवण कायम येत असते.
हो.
तो जेव्हा गाडीने मोस्टली कुठे इकडे तिकडे फिरत असेन तेव्हा जे ॲप आहे एअर आहे, एअर ॲपवर रत्नागिरीचा रेडिओ ऐकता येतो आणि तेव्हा असं खूप असं म्हणजे रत्नागिरीत असल्यासारखं वाटतं, खूप असं म्हणजे काय होमली वाटतं त्यावेळेला.
अरे वा. श्रोते हो, कोणतीही भाषा ही नक्कीच जिव्हाळ्याची असते, मातृभाषा तर नक्कीच जिव्हाळ्याची असते, पण याही पलीकडे जर आपण आपल्या कक्षा विस्तारल्या आणि इंग्रजी, हिंदी आणि मराठीच्याही पलीकडे अजूनही अनेक भाषा आहेत त्या शिकल्या तर आपल्याला किती संधी उपलब्ध होऊ शकतात हे आज आपण पाहिलं ते राकेश शेंबेकर यांच्याशी गप्पा मारल्यानंतर.
सर, आज आपण इथे आलात, आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिलात आणि रत्नागिरीतील आणि आकाशवाणीच्या सर्वच श्रोत्यांसाठी करिअरच्या संधींबद्दल माहिती दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. आणि मला परत एकदा सांगावंसं वाटेल की नक्कीच खूप जणांनी जॅपनीज भाषा आणि जपानमध्ये करिअर किंवा जॅपनीज कंपनीबरोबर करिअर ह्यासाठी नक्की एकदा विचार करा. धन्यवाद.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.